काय करते काय ना, घरात भाकर देते का नाही बाय, मला भूक लागली. अगं आणखी ग पाणी. औ बया, सुन घराच्या बी बाहेर येईना.
काय आत्या, काय झालंय?
अगं मला भूक लागली, भाकर पाणी देखी.
आणि भूक लागली मग हात नाही तर काय तुम्हाला?
बया म्हणलं रानातून काम करून आले म्हण देईन सुने घरात तर काय बया.
हात आहे, पाय आहे.
झाल्यात का पण भाकरी?
ती दोन भाकरी टाकायच्या होत्या, तेवढं टाकून बी घ्या. तुम्हाला हात नाही आत्या? हात आहेत का नाही?
बया आता दमल्या, मनगाट चमकत आहे म्हणून मी म्हणलं तो भाकरी केली असत्या म्हणून वाढ.
अहो करायच्या, खायच्या. हा
आता देवा, सुनाचा वरच नांग आहे मग.
हा सुनाचा वरच नांग आहे. सुनाला काय सुरा मोल करीनच आणून ठेवले तुम्ही घरात. तुम्हाला आयत्या भाकरी घाला, तुमची काम करा, शेतातलं करा, घरातलं करा. ते बी खरंय. मला वाटलं नव्हतं मी मोल करीन होऊन राहीन म्हणून कोणाच्या घराची.
अगं तू मालकीन हो ना, कशाला मोलकरीन होती?
अजून मालकीन तुम्ही इथं, आमचं काय चालणार आहे? हा आता बोलायला दात खिळीच बसली असन.
अगं पण स्वयंपाक करायला तुला ठेवलं होतं, तोच म्हणली मी करते आणि जा रानात. रानात दिलं काढून आणि आता म्हणते हात नाही तर का पाय नाही तर का. हे तर मग काय तूच होती काय मुडी कुत्री आम्हाला घालाय आम तेव्हा तू सांगती मानगी मुडे आणि मारती उडी. आम आपलं करून खाल्लं असतं, कशाला मला इंद्र पुत्र रानात राखडायला लावलं. आणि आता बाखर खुशाल म्हणते करून कर, हात नाही तर का?
मग आता काय दिवस गेला काय करून खायचं? आपलं वय झालंय, काय बोलावं कुणाला काय बोलावं, तर उतरतं वय झालंय ना, ते त्याचप्रमाणे बोलायचं. माणसं चार लोक येतात घरी, काय बोलत असते? हायच कधी ना कधी ती तोंड पाडलेलं आणि हायच भाकरी मागत भिकाऱ्यासारखे.
आता आता पोटाची काय लाज आहे, काम करून बेकार सारखं.
हा काम करून काय काम करतात काय माहिती, दिसतंय एका जाग्यावर बसलेली जागा उठवत नाही आणि काम करतात आणि काम करतात. काय आहे ना, गप ऐकून घ्यायचं फक्त, लय शानपणा नाही करायचा आपला जिथं तिथं बोलून. नाही तर मग मला येतं बघता आणि मला बी हातपाय हायतच. मग नाही ना एखाद्या दिवशी हाताखालून काढलं तिथून पुढं. आता काय आहे, सांभाळायचंय म्हणून सांभाळायचं आलंय, नाही तर तुम्हाला कोण भाकरी घालतंय? जाऊ द्या ती, उठा उठा उठा, जा पटकन ती भाकरी करा. आता नुसतं गप ऐकू नका. अय जावा जावा जावा, भाकरी करा, मला भूक लागली. काय तुम्ही तर उठायच्या नाही तर मी तरी बघते. आता पटकन या घरात, भाकरी करायच्यात अजून.
रामकृष्ण हरी, कसलं कार्य देवा.
बया किती पसारा घालून ठेवलाय. म्हातारीला एक काम सांगितलं ना ती धड करायचं नाही, सगळा पसारा पसारा करून ठेवला इथं.
आता काय चाललंय काय माहिती नवीन. ओ तुम्हाला एकदा सांगितलं कळतं का नाहीच पार? का दिमाग गेलंय कुठं खायला चरायला?
अगं अगं पाणीच पिले मी नुसते, काय झालं?
पाणी पिले म्हणजे त्याच उष्ट ग्लासाने ना आम्ही पाणी प्यायचं का मग आता?
हा. आता बाई माझं मनगट चमकत आहे, हातपाय थरथर कापत आहे, कसं पाणी प्यायचं?
हा, मनगाट चमकत आहे, हात दुखत आहे, असं होतंय तसं होतंय.
आणि सांडल्यावर काय करू, कसं पिऊ?
सांडू द्या मग, सांडू द्या.
आणि पाणी कसं पिऊ?
तसंच वरून प्यायचं. कसं म्हणजे खालून पाणी प्यायचं शिकवलंय काय तुमच्या आईनी?
अगं आई बापाकडं नको जावं, लहानपणी चमच्याने पाजला असन, फार घास घातला असन आई बापांनी. लहानाचं मोठं फुकाट नाही झालं.
माझ्या आई बापाचं नका काढू.
तुझ्याचं नाव घेतलं का? अगं हा, अगं मग असं असतं, पहिला झालं ना की असं बैल असतं, मग उठत बसत आणि मग जात आभाळाला टाकाय, लगेच नाही जात झालं की.
मग चमच्यानी भरवलं असं नाही कोणाला म्हणल्या तुम्ही?
हे दिवस बसत नसत्यात, राहत नसत्यात. म्हशीची शिंग म्हशीला मोर येतं, तुला बी येते नेक्स्ट टाइम म्हातार येईल होशील.
बघन तवाची तवा बघन मी म्हातारा झाल्या, तुमच्यासारखं नाही.
हा हा बाई, हा अगं माझ्यासारखं नसलं तर तुझं वेगळं का व्हायना, लय छान होईन तुझं. माझं उलसं बेतर असलं ना तुझं लय जोरात बाई. अहो तू एवढी मला करते म्हणल्यावर तुला कशाला कोण काय करीन, तुझं लेक सोना असे जिनून धरते. आत्या आत्या.
तुम्ही नका सांगू, तुमचं जेवढं बोलायचंय ना तेवढंच बोला, लय पुढचं नका बोलू.
हा मुत मुत गाय तुझ्या लय जोरात आणा.
हा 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 बस बस, लय झालं नाटक. ते भाकरी करा, उठा.
अगं ह्या गलासाला पाण्याला हात लावला तोंड लावलं तर तू म्हणती तसंच नको, आणि मी भाकरी केलेली तू कशी खायची? माझा हातबाट लागन, कशी भाकर होईन मानाने? थापावं लागन तिला, मळावं लागन, कसं करू? तुला जमन का खायला?
जाऊ द्या, तुम्ही जा बाहेर, मी करते माझ्या दोन भाकरी तर करायच्यात. त्या जी इशीला उघड आणायचा. जा ते ग्लास घेऊन जा बाहेर पहिला आणि घासून काढा ती चांगला भरवते पाहिजे.
आता कशी आली जाग्या गोड्या बसते, इंद्रपत्तर जीव भीती माझा.
झालं का धुवून?
हा, तू जा चाललंय.
बायकोचं बी धुवून टाकायचं ना मग.
मग काय करावं, जसं टाईम आहे तसा काढावा लागतो.
तसा टाइम येईन तसा काढावा लागतो.
मग काय ते?
लय टाइम आलाय तुमच्यावर, आमचाच टाइम घातलाय सगळा नाहीतरी.
मग काय ते?
आणि पाणी किती घेतलंय ती?
मग आता मला काय कळतं एवढं बायांच्या वाणी. बकळ पाणी घ्याय, बकळ पाणी घ्यायचं.
हा बायांच्या वाणी बकळ पाणी घ्यायचं, नासवा पाणी आमचं.
मग काय ते? उद्या निघा निघायला पाहिजे ना तुमच्यापेक्षा.
काय तुम्हाला निघलं पाहिजे ना. लय येतंय बघा. बायको तसलीच आणि नवरा तसलाच.
मग काय, मग कसं तर धुवायचं, मग काय करावं.
ते बायकोला सांगा काम घरातलं आवरायला.
हा, मग काय.
हा, मग काय तर.
मनात सुचत नाही काय?
नाही सुचत मनाने तुमच्या बायकोला, काय करावा काय? 10 वेळेस त्याला चापटीत येत, आका साबण उडीला.
मग काय करावं बा, नीट बोला. हे आज चाललं आमचं असं, आम्हाला येत असं का तुमच्या वाणी?
नाही येत, आम्हीच नीट बोला तुमच्या संग.
मग काय.
चांगलंय, आम्हाला नाही नीट बोलता येत, जसं येतं ना तसं बोलते मी.
मग आम्हाला जसं ते तसं धुत होतो आम्ही.
हा, बरं आहे, चांगली धुवा चांगलं, बायकोची साडी आणून देते तुमच्या धुवायला.
बायकोंना घात नाही काय?
हा.
गाड्यांकडून साडी धुवून घ्यायच्या.
Bye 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 bye, हद्द झाली गे. नवरा कपडे धुतोय, वाळा टाकतोय आणि बायको मस्त बघती.
तुला एवढ्या पंचायती करायला कोणी सांगितलं होत्या?
<laughs> नाही केलं थोडस, म्हणलं बघा.
हा, सासू सासरं येतं ते थोरला माझा बाय आहे, मपली मी जक मारते, तपलं ती करत्यात खात्यात. आमचं का कधी कोणा तुला वाकोना तुझ्या तर फार पटकी बसली का की तू सुन आहे म्हणून, आणि सासूच्या उठली मुळाव.
बार बार बघा तुमचं तुम्ही उद्योग. मी तरी काय करणार आहे, असं बघण्यातच मज्जा घ्यावा लागल, दुसरं काय बघ भेटणार आहे मला.
हा, असं बघायच मजा, लाज नाही वाटत बघाय.
बर, आवाज कमी आहे, आवाज वाढवला तर बघा मग.
गप आहे बाय मग हा, तुझ्या मन नाही ग बाय, तुझ्या मनात.
हा.